आई मला भूक लागली यावरून प्रेरणा घेऊन पुणेकर नागरिकांनी म्हणे केंद्र सरकारकडे मागणी करून प्रत्येक बँकेच्या ATMचे बाबा मला पैसे पाहिजेत असे नामांतर करण्याबाबत पुणेकरांची एकमुखी मागणी. नवऱ्याचे 5 मिस कॉल झाले असतील तर बायको विचार करते काय झालं असेल, आणि बायकोचे 5 मिस कॉल झाले असेल तर नवरा विचार करतो की आता माझं काय होईल, आता येऊ द्या घरी बघतेच. माणसाचं जसं जसं वय वाढत जातं तस तसं ते श्रीमंत होत जातात. चांदी केसात, सोनं दातात, मोती डोळ्यात, साखर रक्तात, महागडे स्टोन्स किडनीत, प्युअर स्टीलचे रॉड हाडात. लग्नानंतर बायकोला घेऊन निघताना सासरे सांगतात, जावई सांभाळा. त्यात स्वतःला हा शब्द सायलेंट असतो.
<laughs> No, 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 no.
नवरा, आज भाजीत मीठ थोडं जास्त वाटतंय. बायको, मीठ बरोबर आहे, भाजीच कमी पडले. सांगितलं होतं ना जास्त आणायला. माझे सगळे फ्रेंड्स खूप चांगले आहेत, पण मला हे कळत नाही की ते पहिल्यापासून चांगले होते की माझ्या संगतीत राहून चांगले झाले. 108 मण्यांची माळ जपताना मन भटकत राहतं आणि नोटाचे बंडल मोजताना मन एकाग्र राहतं. विचार करा, नेमकी अडचण कुठे आहे? मनी की मनी, एकाग्रता महत्वाची.
<laughs> No, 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 no.
नवरा कौतुकाने, लहानपणी आषाढीला मला शाळेत नेहमी विठोबाचा रोल देत असत. बायको, बाकी सर्व मुलं गोरी असतील ना? गुरुजी, बंड्या, पचनसंस्थेची माहिती थोडक्यात सांग पाहू. बंड्या, पचनसंस्थेची सुरुवात उजव्या हाताने होते व शेवट डाव्या हाताने होतो. बंड्याला लय हाणलं मास्तराने. सासू घाईत, ग सूनबाई आज उपवास करते, काही खाणार नाही. सून हसत, वा आई, मग आज माझं फ्रीज मोकळं करू का? सासू डोळे मोठे करून, कशासाठी? मी तुमच्यासाठी उपवासाचे बटाटवडे करणार आहे, पण थोडे पनीर टाकून. सासू, मग असा उपवास रोज ठेवीन बाई.
बायकोसोबत काल झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर असं वाटतं की एक भारतरत्न अशा बायकांसाठी पण असला पाहिजे. काल माझी बायको 300 शब्द प्रति मिनिट या वेगाने एक तास मला रागारागाने बोलल्यानंतर म्हणाली की माझं तोंड उघडू नका, उघडायला लावू नका.
有人，
चिंटूला त्याची आई बेदम मारते. पोटभर मार खाऊन चिंटू बाहेर येतो आणि वडिलांना विचारतो, बाबा तुम्ही पाकिस्तानला गेला होता? बाबा म्हणतात, नाही बाळा, मी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेलो नाही. पण तू हे का विचारलेस? चिंटू म्हणाला, पाकिस्तानात गेला नाही म्हणता मग घरात हा खतरनाक आतंकवादी तुम्ही आणला कुठून?
No, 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 no.
बोलता बोलता त्याने खिशातील तंबाखू काढली आणि मळू लागला. मी, अरे तंबाखूमध्ये निकोटीन असते, कॅन्सर होऊन मरतात लोक त्यांच्यामुळे. तो, अरे तुला माहीत नाही का, थोपटल्यावर निकोटीन उडून जातं की. बायको आरशात बघत नवऱ्याला विचारते. बायको, अहो ऐका ना, बाहेर खूप ऊन आहे, तोंडाला काय लावू म्हणजे माझं सौंदर्य कमी होणार नाही? नवरा, लगाम लाव लगाम. 2 दिवस झाले बिचारा नवरा उन्हात उभा आहे. मोदीमुळं का होईना सगळ्यांना ED, GDP वगैरे शब्द माहीत झाले. नाहीतर लोकांना बिडी काडी आणि सासरवाडीशिवाय दुसरं काहीच माहीत नव्हतं. जितनी तुम याद आती हो उतनी ही एग्जाम में आंसर याद आते तो आज मेरे पास भी सरकारी नौकरी होती. मास्तर, सांग बर बंड्या, साखर आपली सर्वात मोठी शत्रू का असते? बंड्या, कारण हिंदीत तिला चिनी म्हणतात आणि विरघळली की तिचा पाक होतो.
No, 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 no.
मास्तर, असे कोणते बुक आहेत जे तुमच्या जीवनात महत्त्वाचे आहेत? गण्या, सर मी सांगतो. मास्तर, हा सांग. गण्या, माझ्या बापाचं चेकबुक आणि तुमच्या लेकीचं मुलीचं फेसबुक. मास्तरांनी गण्याला उलटं टांगून मारलंय. हिवाळ्यात तोंडाला पावडर लावलं की माणूस खऱ्या शेंगदाण्यासारखा दिसतो की नाही, खरं सांगा. श्रीमंताने मागितले तर देणगी, करोडपतीनं मागितले तर डोनेशन, सरकारने मागितले तर GST, परंतु गरिबांनी मागितले तर भीक. वा रे दुनिया.
Thanks for watching. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा.